नमस्कार मित्रांनो, Entertainment world यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती नशीबवान ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेच्या कास्टिंगबद्दल एक नाव समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये मुख्य अभिनेता म्हणून कोण झळकणार त्या अभिनेत्याचं नाव समोर आलेलं आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने नशीबवान या मालिकेचा नुकताच एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये त्यांनी एका अभिनेत्याची ब्लर मध्ये व्हिडिओ शेअर केलेली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये दिसणारा हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून अभिनेता आदिनाथ कोठारे हा आहे असं समजत आहे. आदिनाथ कोठारे आपल्याला नशीबवान या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या मालिकेत तो आपल्याला रुद्रप्रताप घोरपडे हे पात्र साकारताना दिसणार आहे. नेहा नाईक आणि आदिनाथ कोठारे यांची जोडी आपल्याला नशीबवान या मालिकेत पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला आदिनाथ कोठारे याला नशीबवान मालिकेत पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.